म्हणजे डॅडी मम्मा मला देतात कधी-कधी, म्हणजे रोज देतात.
हं.
पण <laughs>
कोणती गोष्ट आहे? Mobile phone.
Yes.
<laughs> वाटलंच माझ्या तर मोठा होत.
मला यावेळी 8 गिफ्ट मिळणार आहे.
8 गिफ्ट कुणा-कुणाकडनं?
8 गिफ्ट म्हणजे मम्मी पप्पाकडनं आणि 1 गिफ्ट व्योमकडनं.
तू ठरवलेलं आहेस.
म्हणजे मला आहे ना एक गोष्ट सांगते, मला आहे ना स्कूलला जायचं खूप कंटाळा येतो.
कंटाळा येतो सगळ्यांना, मला पण कंटाळा यायचा. <chuckles>
मी खूप रडली. जेव्हा आमचे रडायचे शॉट असायचे तेव्हा मी स्वतः स्वतः रडायची. तो कोणाला पण बघून हसतो आणि जसं आपण त्याच्या म्हणजे मी जर का त्याच्या समोर गेली ना आणि मी फक्त आयब्रोज वर केले की लगेच हे हसायला लागतो.
हो का? हं. खुश होतो.
मी खूप घाबरत होती. मी सकाळी 7 वाजता तो शॉट द्यायला गेली आणि मी संध्याकाळी 5 वाजता तो शॉट दिला.
बरं.
नमस्कार, मी तुमच्या सगळ्यांची लाडकी मायरा आणि तुम्ही बघत आहात सकाळ. तर आज मी इकडे माझ्या पिक्चरच्या निमित्ताने आली आहे. पण तुम्ही विचार करत असाल कुठला पिक्चर, तर माझा नवीन चित्रपट येतोय mukkam post devache ghar 31 जानेवारीला.
ए मायरा थांब, थांब. हे माझं काम आहे ना. मी ओपनिंग असं इंट्रोडक्शन मी करते ना नेहमी. आज तू अरे हां, तुझी फिल्म येतेय ना?
हा,
मग मी सगळीकडे व्हिडिओ बघतेय, सगळीकडे तुझे इंटरव्ह्यूज बघते, तुझा ट्रेलर बघते. म्हटलं मायराला मी कधी भेटेल आणि फायनली मी आज मायराला भेटली आणि तिच्या पिक्चरबद्दल, तिच्या फिल्मबद्दल तिला विचारणार आहे. कसं वाटतंय मायरा? कारण आता प्रमोशन एवढं सगळं हेक्टिक, परत स्टडीज आहे, परत छोटू आहे, तुझा भाऊ आहे, तर त्यालाही भेटत असते. या सगळ्या गोष्टी कशा मॅनेज करतेस गं तू?
होऊन जातं. मला पण नाही माहिती कसं होतं.
अरे वाह! फिल्मबद्दल सांग ना, mukkam post devache ghar ही फिल्म तू शूट केली. शूटिंग दरम्यान मजा आली तुला करायला?
खूप मजा आली आणि मला एक किस्सा सांगायचा आहे तुला.
हो, किस्सा, किस्सा.
तर आमच्या फिल्ममध्ये ना एक कुत्रा आहे मोती नावाचा.
हो. ओके.
तर तो जेव्हा आम्ही म्हणजे जेव्हा वर्कशॉप व्हायचं ना तेव्हा आम्ही त्याच्यासोबत खेळायचो, एकदम आरामात खेळायचो.
हं.
पण तेव्हा तो खूप छोटा होता.
हं.
त्याच्यानंतर शूटचा दिवस आला आणि तो माझा रिव्हलिंग शॉट होता आणि मला त्याला उचलायचं होतं.
ओके. हं.
मी खूप घाबरत होती.
हं.
मी सकाळी 7 वाजता तो शॉट द्यायला गेली आणि मी संध्याकाळी 5 वाजता तो शॉट दिला.
बरं. हो. तू घाबरत होतीस त्याला? मग फायनली फ्रेंडशिप झाली त्याच्यासोबत?
येस. हो.
येस. पण या फिल्ममधलं तुला सगळ्यात जास्त काय आवडलं काम करताना?
मला एक व्यक्ती आहे त्या सिनेमामध्ये, ती मी सांगणार नाही कारण ते सस्पेन्स आहे.
हां. हां, सरप्राईज आहे. हं.
पण त्यांच्यासोबत काम करताना मला खूप मजा आली.
हं.
आऊसोबत, कल्याणी दीदीसोबत, सगळ्यांसोबत काम करताना खूप मजा आली.
अरे वाह! आणि तुझं जे कॅरेक्टर आहे ते खूप गोड आहे. आम्हाला छान वाटतंय ते. म्हणजे ट्रेलरमध्ये आम्ही जेव्हा बघतो ना, तर तू उत्सुकता आमची खूप वाढवलेली आहेस. तर त्या कॅरेक्टरबद्दल काय सांगावसं वाटतंय तुला? ते करताना काहीतरी कारण आतापर्यंत तू किती छान-छान सीरियलमध्ये काम केलंस, छान गाणी केलीस आणि हे कॅरेक्टर तुला वेगळं वाटतंय का त्याच्यापेक्षा? कसं वेगळं वाटतंय ते?
वेगळा म्हणजे आता हा माझा फर्स्ट सिनेमा आहे.
हां.
की जेव्हा मला डिरेक्टर सरांनी म्हणजे आमच्या संकेत सरांनी आम्हाला सांगितलं की आता अशी अशी स्टोरी आहे, तर त्याच्यानंतर मी विचार केला की जर का ही म्हणजे ही जर का पिक्चर आपण शूट केला, त्याच्यानंतर मी एवढ्या मोठ्या <laughs> स्क्रीनवरती मी बघू शकते स्वतःला.
हं. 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 हो.
मग मी विचार केला की स्टोरी एकदम छान आहे, तर आपण पक्का करूया.
हं. वाह!
आणि मग मी असं पिक्चर असं बरोबर आता त्याच ह्याच्यावरती मुक्काम पोस्ट दिला.
हं. शिक्का. वाह! हे जे काही आवडलेलं आहे मला. तिने शिक्कामोर्तब केला आणि मुक्काम पोस्टसाठी ती तयार झाली. आणि शूटमध्ये कोणाकोणाशी मैत्री झाली? कारण प्रथमेश दादा आहे, इतके सगळे कलाकार आहेत ना? मजा आली असेल ना?
म्हणजे मला ड्रीम होती की मी प्रथमेश दादासोबत काम करू शकते का, कारण मी त्याचे टाइमपास 1, टाइमपास 2 आणि टाइमपास 3 अर्धा बघितला.
हां. हं.
अजून मी बघते, पण मला खूप इच्छा होती की मी त्याच्यासोबत काम करू शकते का, आणि मी फायनली केलं.
बरं. हां. पण आता तू फिल्ममध्ये काम केलेलं आहेस ना, म्हणजे मोठी स्क्रीन आणि तिथे तू ट्रेलरलाही बघितलं असशील, की तुला असं छान वाटलं असेल, मोठ्या पडद्यावर आपण दिसतोय. पण तू जेव्हा फिल्म्स बघायची तेव्हा तुला काय आवडायचं फिल्म्समध्ये? आता एवढे सगळे ॲक्टर्स आहेत, त्यांची फिल्म्स असतील किंवा काही comedy फिल्म्स असतील, कार्टून फिल्म्स असतील. तुला काय आवडायचं फिल्म्स जेव्हा थिएटरमध्ये बघायचीस तेव्हा?
मला comedy फिल्म्स खूप आवडतात.
हां.
त्याच्यामध्ये मला रडायला पण आवडतं.
हां, इमोशनल पण आवडायचे.
हां, पण या सिनेमामध्ये पण तसंच आहे.
हां ना?
हे हसतं पण आपण, पण एंडिंगला खूप भयानक रडतो आपण.
हो, थोडंसं भावूक पण करणार, इमोशनल पण करणार.
नाही, भावूक तर बापरे, म्हणजे डायरेक्ट तुम्ही जसे रडाल तसे थांबवू नाही शकत.
हो ना? अरे बापरे! तू बघितली फिल्म तुझी?
मी तर 2 वेळा बघितली.
तेव्हा मग तुला काय वाटलं? तू पण रडलीस?
मी खूप रडली.
हं.
जेव्हा आमचे रडायचे शॉट असायचे तेव्हा मी स्वतः स्वतः रडायची.
हो, म्हणजे तुला ॲक्टिंगमध्ये ते तेव्हाच रडायला यायचं.
हां, म्हणजे सर मला असे 2 मिनिटं बाजूला घेऊन जायचे, मला सीन समजवायचे आणि मला 5 मिनिटं द्यायचे विचार करायला.
हां. हं.
त्याच्यानंतर एक खूप म्हणजे खूप भयानक गाणं लागायचं, जे ऐकून मी खूप <laughs> रडायची.
हं. रडायची. कोणतं गाणं होतं असं तुला रडवायचं ते गाणं?
बाबा मला करमतच नाही, कारण माझे दोन्ही आजोबा
ओह! हां, नाहीये.
नाही आहेत, त्यामुळे मग मी त्यांची आठवण काढायची आणि मी तसे सीन दिले.
So sweet. पण आता तुझा बाबा सगळीकडे असतो ना? शूट असेल, इंटरव्ह्यू असेल, छान वाटतं ना बाबा आहे सोबत. बाबाबद्दल काय आवडतं तुला?
बाबांना आणि मम्मीबद्दल दोघांना सांगणार आहे मी, आणि मनूसोबत पण.
हां.
म्हणजे डॅडी माझी प्रत्येक इच्छा पूर्ण करतात.
हो.
म्हणजे आता जर का मला बर्थडेला हे काहीतरी गिफ्ट हवंय, तर बर्थडेच्या दिवशी मला ते गिफ्ट येणार म्हणजे येणार.
हां, ते येतच. काय म्हणतेस? वाह!
परफेक्ट. आणि
पण अशी कोणती गोष्ट आहे जी तू नेहमी हट्ट करत असतेस बाबांकडे आणि ते म्हणतात, "नाही, नाही, आता नको. आता नाही देणार मी तुला ती गोष्ट." ती गोष्ट असते ना, की हां, आपण वाट बघतो, आई-बाबा आपल्याला देतील ती वस्तू आणून. ते अजून मिळालेलं नाहीये. तू वाट बघतेस.
म्हणजे मिळालं नाही म्हणजे मिळतं मला, पण मला अजून पाहिजे ते थोडा वेळ.
<chuckles> हां. <laughs> काय पाहिजे?
म्हणजे मी म्हणजे डॅडी मम्मा मला देतात कधी-कधी, म्हणजे रोज देतात.
हं.
पण <laughs>
<chuckles> कोणती गोष्ट आहे? Mobile phone.
Yes.
<laughs> वाटलंच माझ्या चेहऱ्याकडे बघून. का पाहिजे मोबाईल? मायराला मोबाईल वापरायचा आहे. कारण तुझे सगळे व्हिडिओ वगैरे बनवायचे ते तुला बघायचे आहेत का? मग?
नाही, मला तारक मेहता बघायचं.
<laughs>
मी माझ्यामुळे मी माझ्या तिन्ही मावशींना, माझ्या भावाला म्हणजेच माझ्या मामाच्या मुलाला, मी डॅडींना, मम्माला सगळ्यांना वेड लावलंय.
हां. हो, सगळे आता तारक मेहता.
फक्त आणि फक्त माझ्यामुळे.
वाह! मग ते तुला फोनमध्ये तारक मेहता बघायचं असतं. का आवडतं तुला एवढी ती सीरियल?
हां, म्हणजे मला मला कमी म्हणजे असं काही मला ठराविक गोष्टी आहेत जे मला बघू देतात. Masha and the Bear, Peppa Pig, परत तारक मेहता का उलटा चष्मा.
हां, मग त्याच्यासाठी तुला फोन हवा असतो ना, बाकी नाही.
हां, नाही.
वाह! वाह! चला. पण आता ही फिल्म येते ना, तू सगळीकडे प्रमोशनला जातेस वगैरे, तर आम्ही बघतोय ना तुझा वेगळा लूक आहे. जो तू सगळीकडे कॅरी करतेस आणि जे हे जे छान असे एथनिक जे लूक असलेले फ्रॉक सध्या मायरा सगळीकडे घालते आणि त्याच्यावर त्या फिल्मचं नाव आहे. मजा येते ना अशी फिल्मचं प्रमोशन आणि असं छान लूक करायला.
येस.
तुझे इनपुट्स काय आहेत याच्यामध्ये? तू सांगितलं होतं की मला असं फ्रॉक पाहिजे वगैरे, असं काय?
म्हणजे आता हा फ्रॉक म्हणजे थोडे 5-10 दिवसांआधीच झालेला हा फ्रॉक.
हां.
म्हणजे आता कारण आम्ही रोज बर्गर पोलका घालायचो आणि मला बर्गर पोलका आवडत नाही, तरी मी आवडीने घालून घ्यायची, कारण मला थोडंसं असं फ्रील फ्रील आवडायचं ते.
हं. बरं. हां.
आणि त्याच्यानंतर मला ना एक दिवशी मी मम्माला बोलली, मम्मा ऐक ना, जिजा आहे ना फ्रॉक पण घालायची, आपण फ्रॉक पण करूया का?
हं. हां. मग तू सांगितलं फ्रॉकचं?
तर मम्माने माझं ऐकलं आणि मला मिळालं.
वाह! आणि किती छान वाटतंय ना सगळीकडे असं छान मिरवते तू.
म्हणजे माझे आणि मी तुला मम्मा पप्पा म्हणजे मम्मा आणि Vyomबद्दल पण सांगणार होती की मला म्हणजे हे मम्मा पप्पांबद्दल आहे की मला आहे ना सिक्रेट सांता म्हणजे मागच्याच्या मागच्या क्रिसमसला मला 3 डॉल्स हव्या होत्या, कारण माझ्या बड्डेला माझ्या मम्मीनी मला डॉल हाऊस गिफ्ट केलेलं.
हां. हं. ओके. हं.
ते माझ्या अक्षरशः शोल्डर किंवा कमरेपर्यंत आहे, एवढं मोठं.
एवढं मोठं आहे. ओके.
तर त्याच्यामध्ये ना मला डॉल्स होत्या.
हां.
तर मी मम्माला बोलायची, मम्मा ऐक ना, आता क्रिसमस येते, तर क्रिसमसला आपल्याला सांता जे पाहिजे ते गिफ्ट करतो ना, तर मग मी एक काम करू का, मी 3 डॉल्स मागते माझ्यासाठी, म्हणजे माझ्या बार्बी डॉल हाऊसमध्ये त्या बसतील.
हं. हं.
तर हे सँटानी नव्हतं दिलेलं, माझ्या मम्मी पप्पांनी मला दिलेलं.
So sweet. वाह! आणि तुला आणखीन एक डॉल मिळालं ते म्हणजे vyom मिळालेलं आहे.
हा.
तर तू
म्हणजे मी या बर्थडे गिफ्टला मी छोटीशी काहीतरी छोटंच काहीतरी मागणार आहे, कारण मला खूप मोठं बर्थडे गिफ्ट मिळालं आहे.
हं. <laughs>
त्यामुळे यावेळी मी छोटं काहीतरी मागणार आहे, पण ते मोठं असेल काय माहिती.
<chuckles> हो, vyom तर मोठा होत.
मला यावेळी 8 गिफ्ट मिळणार आहे.
8 गिफ्ट कोणाकोणाकडनं?
8 गिफ्ट म्हणजे मम्मी पप्पाकडनं आणि एक गिफ्ट व्योमकडनं.
तू ठरवलेलं आहेस? तू ठरवलंय, लिस्ट पाठवली आहेस का त्यांना?
लिस्ट अजून पाठवली नाहीये, आज आम्ही घ्यायला जाणार आहे.
हं. ओह वॉव! पण vyom सोबत वेळ घालवताना मजा येते ना, तो छोटं बाळ येते.
तो कोणाला पण बघून हसतो.
हो का?
आणि जसं आपण त्याच्या म्हणजे मी जर का त्याच्या समोर गेली ना आणि मी फक्त आयब्रोज वर केले की लगेच हे हसायला लागतो.
हं. खुश होतो ना तुला बघून. आणि आम्ही बघितलं तू याला प्रीमियरला आणि याला पण अशी मस्त घेऊन आली होतीस त्याला.
हो.
तू सांभाळते आता व्योमला असं छान.
हा, सांभाळते.
किती गोड आहे. तुला तुझं लहानपण आठवत असेल ना, की असं आपण पण असे छान बाळ होतो आणि मोठे झालोय.
हा, मी मम्माला म्हणते, मम्मा मला तुझ्या मॅजिकनी छोटं करते का परत?
पुन्हा छोटं व्हावंसं वाटतं. अजून छोटीच आहे तू.
हा, कारण नाही अजून लहान बेबी करून टाकतात ते एक तर.
<laughs> अजून लहान बेबी.
म्हणजे मला आहे ना एक गोष्ट सांगते, मला आहे ना स्कूलला जायचं खूप कंटाळा येतो.
कंटाळा येतो सगळ्यांना, मला पण कंटाळा यायचा. <chuckles>
त्यामुळे मी मम्माला बोलते, मम्मा मला छोटं कर ना.
हो, स्कूलला नाही.
ते लहान मुलांचं कसं स्कूलला नाही जायचं.
हं. शूटला आवडतं ना पण जायला?
पण स्कूलमध्ये खूप मजा येते, कारण आम्ही जेव्हा पण कुठलं पण फंक्शन असतं ना तेव्हा आम्ही म्हणजे आम्हाला एक फ्री टाइम दिलेला असतो त्याच्यामध्ये.
हां. बरं.
म्हणजे काही सेशनमध्ये आम्ही खेळतो.
मजा करतात ना?
टीचर्स डेला पूर्ण दिवस आम्ही फक्त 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 खेळतो.
वॉव!
फक्त कधी कधी 1-2 सेशन्स करून तो.
पण तुझे फ्रेंड्स बघतात तुझं काम वगैरे, त्यांना काय वाटतं?
मला म्हणजे आमचं 2025चं पहिलं इयरचं म्युझिक सेशन होतं.
हं. हं.
तर सरांनी आम्हाला फ्री टाईम दिलेला, तुम्हाला जे पाहिजे ते करू शकता.
बरं.
तर आम्ही माझं गाणं लावायला सांगितलेलं सगळ्यांनी आणि मी पण लावलं की बघू देऊया, आणि ट्रेलर टीजर सगळं लावलं, सगळ्यांना आवडलं.
So sweet. हां. मग सगळ्यांना आवडलं? किती गोड.
आणि ते म्हणत होते, मायरा ये तू है क्या?
हं.
मी म्हणले हा हा.
मैं हूँ. <laughs> सुपर्ब. पण आता फिल्म येते ना, त्याच्यात तू पत्र वगैरे पाठवतेस, आम्ही बघतोय तुला. पण तुला खऱ्या आयुष्यात कुणाला पत्र द्यावंसं वाटतंय? आणि ते कोणाला द्यायचं असेल? असं असतं ना, आपल्याला सांगायचंय मनातलं खूप त्या व्यक्तीला आणि त्याला आपण पत्र पाठवून देऊया. ती व्यक्ती कोण आहे तुझ्या आयुष्यात?
माझ्या 2 आहेत.
हं.
एक माझे मम्मीचे पप्पा आणि पप्पाचे पप्पा.
ओह!
त्यांना मी असं सांगेन की आता मला तुमच्या मांडीवरती आता मला खेळायचंय आणि तुमच्या हातातले मला जेम्स पाहिजे. कारण माझे जे पप्पाचे पप्पा होते ते लहान असताना माझे पप्पा आणि आजी ऑफिसला जायचे आणि मम्मी किचनमध्ये काम करत असायची आणि आमचं आहे ना मध्ये आहे ना पॅसेज आहे, तर तिथे आहे ना मम्मा अंथरूण घालायची आणि मला खाली सोडायची. तेव्हा माझे आजोबा, म्हणजे मी त्यांना ग्रँडपा म्हणायची, तर ते <coughs> बेडरूममध्ये असायचे. त्यांना माझा आवाज आला ना की डायरेक्ट पळत यायचे माझ्याकडे आणि मला मांडीवर घेऊन पूर्ण दिवस बसायचे.
अरे वाह!
त्याच्यानंतर माझे मम्मीचे पप्पा, मी त्यांना बाबा म्हणायची.
हं.
तर माझी मम्मा, मी गावाला गेली ना की मी खूप चॉकलेट खाते आणि आहे ना ती माझे बाबा मला तिकडे खूप लाड करायचे चॉकलेटसाठी.
हां. बरं.
तर ती त्यांना म्हणायची, हिला अजिबात चॉकलेट देऊ नका, हिने खूप चॉकलेट खाल्ले तरी नाही ऐकणार.
हं. बरं.
रात्री आम्ही उठतो आणि चॉकलेट खातो.
वाह! अजूनही आवडतात तुला चॉकलेट्स खूप? वाह!
येस.
मी मागवणार तुझ्यासाठी चॉकलेट्स पण. पण मायरा, मला मज्जा आली तुला खूप दिवसांनी भेटून. तुझी फिल्म येते, खूप आनंद होतोय. म्हणजे मला आठवतंय की मायराचा पहिला इंटरव्ह्यू जेव्हा सीरियलच्या सेटवर तू नवी-नवी आली होतीस तेव्हा घेतलेला इंटरव्ह्यू आणि आता खूप कौतुक वाटतं तुझं, इतकं छान सुंदर काम करतेस मायरा. तुला खूप खूप ऑल the best, शुभेच्छा, छान काम कर आणि पुन्हा लवकरच भेटू.
येस.